Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापूरकरांना झोंबतोय गारवा, पाऊस आणि गारपिटीची शक्यता.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापुरात गेल्या 2 दिवसांपासून सूर्यदर्शन नाही. आज सकाळपासून गार वारा तर 9 वाजल्यापासून प्रचंड थंडगार वारा सुटलाय. पहाटे शहराच्या काही भागात तुरळक पाऊस देखील झाला. आजपासून राज्यात 3 दिवस पाऊस आणि गारपिटीची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली आहे. गेल्या आठवड्यात थंडी गायब झाली होती, मात्र आज सोलापुरात झोंबणारा गारवारा सुरू झालाय. हवामान खात्याकडून येत्या 27 आणि 28 डिसेंबर दरम्यान मध्य Maharashtra, मराठवाडा आणि विदर्भात गारपीट आणि मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्यामुळे Maharashtra त आजपासून 3 दिवस कुठे धुके, कुठे पाऊस तर कुठे गारपीट पाहायला मिळणार आहे. टिपेश्वर अभयारण्यातून आलेला वाघ Solapur जवळील येडशी, रामलिंग आणि ढेमरेवाडी शिवारात विसावला. वनकर्मचाऱ्यांची गस्त, मात्र नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण. उजनी धरणातून तसेच सीना आणि भीमा नदीतून बेकायदेशीर पद्धतीने सुरू असलेला वाळू उपसा बंद करण्याची आमदार नारायण पाटील यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. Solapur शहरासाठी उजनी धरणातून भीमा नदीत सकाळी 9 वाजल्यापासून सोडले 2000 क्युसेक वेगाने पाणी. भाजप आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांचा मामीनेच केला सुपारी देऊन खून. पोलीस तपासात माहिती उघड. वाघ यांच्या जाचामुळे पत्नीने 5 लाख रुपयांची सुपारी देऊन केला खून, पत्नीला अटक. Maharashtra मंदिर महासंघाचे 2 दिवसीय अधिवेशन शिर्डीत पार पडले. आठवड्यातून एकदा राज्यभरातील मंदिरात महाआरती करण्याचा ठराव मंजूर.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत वॉच कंपनी, चौपाड, Solapur.
सोलापुरातील साकव फाउंडेशनच्या वतीने 28 आणि 29 डिसेंबर रोजी फडकुले सभागृहात होणार उत्सव दानाचा हा कार्यक्रम. Solapur चे जिल्हाधिकारी महसूल भवनात सुरू करणार कॉल सेंटर. प्रशासनाच्या कामकाजावर समाधानी आहात का याबाबत नागरिकांशी होणार संवाद.
Solapur चे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी म्हणाले, शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी शेतकरी प्रेरणा अभियान सुरू करणार. बीड पोलिसांचा रोल संपला. मसाजोग सरपंच संतोष देशमुख यांची हत्या प्रकरणातील तीनही गुन्हे सीबीआयकडे करण्यात आले वर्ग. पंतप्रधान नरेंद्र मोदी 27 डिसेंबर रोजी स्वामित्व योजनेचा करणार शुभारंभ. चंद्रकांत बावनकुळे यांची माहिती. माळशिरस तालुक्यातील श्रीपूरमधील श्रीकांत पवार या ठकाने IPS अधिकारी असल्याचे सांगून 13 जणांना घातला लाखोंचा गंडा. कराड पोलिसांनी ठोकल्या बेड्या. बेळगावात सुरू झाला काँग्रेस अधिवेशनाचा शताब्दी महोत्सव. मुख्यमंत्री सिद्धरामय्या तसेच राहुल गांधी यांची उपस्थिती. अमेरिकेत गरुड पक्षाला देण्यात आला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा. अध्यक्ष जो बायडेन यांनी विधेयकावर केली सही. काँग्रेस आणि ठाकरे गटाकडून ईव्हीएम विरोधात आरडाओरड सुरू, पण सुप्रिया सुळे म्हणतायत आता ईव्हीएमला दोष देता येणार नाही.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.
कोल्हापुरातील सेवा रुग्णालयाला आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकरांनी दिली अचानक भेट. प्रशासनाची आणि डॉक्टरांची उडाली तारांबळ. Maharashtra तील 30 जिल्ह्यांमध्ये प्रत्येक गावकऱ्याला प्रॉपर्टी कार्ड देण्यात येणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या स्वामित्व योजनेचा शुभारंभ करणार. चंद्रशेखर बावनकुळेंची माहिती. राज्यातील प्रत्येक शेतकऱ्याला ॲग्रीस्टॅक योजनेद्वारे युनिक फार्मर ID दिला जाणार. 15 डिसेंबरपासून गाव नोंदणी झाली सुरू. काश्मीरमधील पुंछ भागात लष्कराचं वाहन दरीत कोसळल्याने Maharashtra तील सातारा आणि चंद्रपूरचे जवान शहीद. सुट्ट्यांमुळे महाकोंडी, सर्वच महामार्गांवर वाहनांची प्रचंड गर्दी. खंडाळा घाटात 10 ते 12 किलोमीटरपर्यंत रांगा.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur Pune महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
काँग्रेसच्या नकारात्मक विचारांना प्रत्युत्तर देण्याची गरज नाही, अमित शहा यांचा राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या नेत्यांना सल्ला. भाजपा सुसाट, 2023-24 मध्ये कंपन्या, ट्रस्ट आणि लोकांकडून वैयक्तिक स्वरूपात मिळाल्या 2244 कोटींच्या देणग्या. कर्नाटकात काँग्रेसचे आजपासून 2 दिवसीय अधिवेशन, 200हून अधिक नेते सहभागी होणार. इस्रायलचे पंतप्रधान म्हणाले, आम्ही गाझातून सैन्य मागे घेणार नाही. आता येथे पुन्हा कधीच हमास सरकार येणार नाही. गोव्यात पर्यटकांनी भरलेली बोट समुद्रात बुडाली, एकाचा मृत्यू, 20 जणांना वाचवण्यात यश.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.